नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण आत्ता नाशिकच्या सिडको भागामध्ये म्हणजेच खुटवड नगरमध्ये आहोत. या ठिकाणी आज मुसळधार पाऊस आणि वारा पाऊस पडत आहे. या ठिकाणी जर तुम्ही बघितले, भरपूर पाऊस पडत आहे आणि रस्त्यावरून पाणी सुद्धा वाहायला लागलेले दिसत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय श्रीराम. आणि
तेल बिल नाही ना? तेल बिल नाही.